ठिकाणी आपल्याला वातावरण अनुकूल आहे. कुठल्या प्रकारची दादा काळजी करू नका. दादांना एक नंबरचं मत, दादांना एक नंबरचं मत द्या. एक नंबरचं मत म्हणजे नंबर 1, अनुक्रमांक 1, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आणि एक नंबरच्या लीडने महाराष्ट्रामध्ये आपल्याला दादांना निवडून द्यायचंय, हे आपणास मी सांगतो. दादा, बऱ्याच दिवसापासून गावामध्ये काही आता हे जे काही उमेदवार उभे, हे उमेदवार नाही नाही त्या गोष्टीचे आरोप करताय, नाही नाही त्या गोष्टीचे आरोप करताय. त्यांना मी एक सांगू इच्छितो, गांजाच्या झाडाने तुळशीला पावित्र्य शिकवायचं नसतं. पावित्र्य हे त्याच्या चरित्रातून दिसत असतं, हे त्यांनी निश्चित लक्षात ठेवावं. आणि आज परिस्थिती एवढी म्हणजे गंभीर असताना सुद्धा प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही एवढा निधी खेचून आणला. 121 कोटीचा तळा असेल किंवा 3 ते 3,500 कोटी रुपयाचे काम असतील, हे तुम्ही अक्षरशः खेचून आणले. हे काय कोणत्या येड्या गाबाळ्याचं काम नाही. एवढे मंत्री आहे, एवढे आमदार आहे, एवढ्यांमधून तो निधी ओढून आणणं हे काय सोपं काम नाही. आणि प्रत्येक गोष्टीला हे इकडं होऊन जाईल, ते तिकडं होऊन जाईल, अशा पद्धतीचं काम कुठं होत नसतं. आपण जो व्हिजन, तुमच्या डोक्यामध्ये जे व्हिजन आहे ते खूप महत्वाचं आहे. हे गटरीचे कामं, रस्त्याचे कामं, पाण्याचे कामं हे होत राहतील, परंतु माता भगिनींच्या हाताला काम मिळावं या ठिकाणी दादांनी MIDC मंजूर करून आणली. तर दादा, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन करतो. कारण या ठिकाणी सर्व जे कोपरगावातले जे युवक वर्ग होते हे बाहेर जात होते कामानिमित्त, परंतु ते आता कामानिमित्त Kopargaonमध्ये थांबतील आणि इथल्या फॅमिली या खऱ्या अर्थाने सुखी होतील असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. जाता राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबरी आपने बराबरी वालों से करना, बाप से खेल खेला नहीं जाता. धन्यवाद.
आशुतोष आपल्या Kopargaon तालुक्यासाठी, Kopargaon मतदारसंघासाठी, Kopargaon शहरासाठी एक उज्ज्वल भविष्याचा आहे आणि या भविष्यासाठी आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे आमदार आशुतोष दादा काळे यांना. मतदान का करायचं हे आमदार साहेबांना आपल्याला सगळ्यांना दादांनी दाखवलं आहे. पुढचं विजन आशुतोष दादांनी सांगितलं. गेल्या 5 वर्षामध्ये जे आश्वासन दिले ते संपूर्ण स्पष्ट आणि खरे केले, याला साक्षी तुम्ही सगळे आहात. आम्ही सांगायचं काम केलं आणि तुम्ही म्हणायचं हो, पण जे काही दिसतंय तुम्हाला ते 100% आशुतोष दादांनी काम केलं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा छातीठोकपणे सांगतो की तुम्हाला पाण्याचे गेले, रस्त्याचे गेले, पण एखादं व्हिजन नसतं एखाद्या माणसाचं, त्या माणसाला मतदान करण्यात काहीच अर्थ नाही. गेल्या 8-10 दिवसापासून आपण बघतोय की ज्या पद्धतीमध्ये प्रचार चालू आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही काय झालं, तुम्ही काय केलं हे बोलायची गरज नाही. मी येणाऱ्या 5 वर्षामध्ये या Kopargaon शहराला हे देणार, या सुविधा देणार, या गोष्टी सोडवणार, हे विजन बोललं पाहिजे, त्या पद्धतीत मत मागायचं असतं. पण त्या पद्धतीचं कोणतंही ठोस या Kopargaon शहरामध्ये सांगितलं जात नाही. फक्त आमदार साहेबांनी 3,000 कोटीचा निधी आणला नाही, जो Kopargaon शहराला मांडलेला आणलेला आहे. Kopargaon शहरासाठी सगळ्या गोष्टी आमदार साहेबांनी केल्या आहे. त्यामुळं तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला एक विजन असणारा एक उमदा तरुण या Kopargaon शहराला भविष्यामध्ये एक कॅबिनेट मंत्री म्हणून निवडून द्यायचा आहे. एक आमदार असताना आशुतोष दादा जर या Kopargaon शहरामध्ये एवढं काम करू शकतात, तर सत्ताधारी कॅबिनेट मंत्री झाला तर या Kopargaon शहराचं किती काम करू शकते याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. इतकं काम आशुतोष दादा करणार आहे. फक्त 20 तारखेला कोणत्याही खोट्या खोट्या पद्धतीचे या Kopargaon शहरामध्ये ज्या माणसांना आशुतोष दादांनी जवळ बसवलं त्याच लोकांनी पाठीत खंजीर खुपसायचं काम या Kopargaon शहरात झालं. परवाची एक सभा बघितली दादा मी की सुरुवातीला माणूस साहेबांच्या पायापाशी बसला, नाटक केलं, थोड्या वेळ तिथे बसले आणि खूप शहराला आणि तालुक्याला आणि पूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याची एक हे केलं का मी पायापाशी बसतोय बा. हळूच तिथून उठले आणि लगेच सोप्यावर जाऊन बसले. कधी सोप्यावर बसले कळलं नाही, तिथून कधी डोक्यावर बसले कळणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, या नाटकी या गोष्टीला कोणी बळी पडू नका. फक्त एकच या Kopargaon शहरामध्ये विकास करायचा असेल तर एकच पर्याय, फक्त आमदार आशुतोष दादा काळे. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही आशुतोष दादांचं 1 नंबरचं बटन दाबा. 1 नंबरच्या बटन दाबल्यानंतर 1 नंबरने आपल्याला Kopargaon शहरात आशुतोष दादाला निवडून द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये 1 नंबर मताधिक्याने आशुतोष दादाला निवडून द्यायचं आहे आणि 1 नंबर आपल्याला Kopargaon शहर न्यायचं आहे, Kopargaon तालुका मतदारसंघ न्यायचं आहे. या दृष्टिकोनातून आशुतोष दादांना येणाऱ्या 20 तारखेला मतदान करा एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
त्यांनी ऐकलं असेल का तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा मला निवडून आणायची. पुढची सर्व जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली. जो काही निधी लागेल, ज्या कामासाठी लागेल ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि मग आता आपली जबाबदारी आहे 20 तारखेला 1 नंबर बटन चिन्ह, आवाज नाही आला का? निकाल तसा लागलेला आहे, आपल्याला मताधिक्य घ्यायचंय आणि निकाल लागलाय म्हणून आपण तुम्ही म्हणू नका नाही गेले तर काय फरक पडतोय मतदानाला, असं नको व्हायला. तर आपण सर्वांनी 20 तारखेला मतदानाला जावं आणि लक्षात ठेवावं, 1 नंबर बटन चिन्ह घड्याळ. इथं किती लाडक्या बहिणी आहे? हात वर करा. लाडक्या बहिणी, सगळ्यात लाडक्या बहिणी. काय थोडेफार राहिले असतील त्यांचा फॉर्म भरून घेऊ आपण. तर लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे, तर लाडक्या भावांनी बाकीच्यांचं मतदान करून घ्यावं.
या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांची मला मदत लागणार आहे. आपण सर्वजण मतदान करणार आहे, परंतु आपण सर्वांनी आपले नातेवाईक असतील, आपले मित्र असतील, मैत्रिणी असतील, आपल्या ओळखीचे लोक असतील, शहरामध्ये असतील, कुठल्याही भागात असतील, ग्रामीण भागात असतील, या सर्वांना आपण फोन करून माझ्या वतीने विनंती करा. आज 15 तारीख आहे, 5 दिवसांनी मतदान आहे. 16, 17, 18, 19, 20, तर 20 तर सोडून द्या, 20 तर मतदानातच जाणार आहे आणि आजचा दिवसही गेला. 4 दिवस आपण सर्वांनी माझ्यासाठी आपल्या नातेवाईक असतील, मित्र असतील, मैत्रिणी, या सर्वांना जे कोणी असतील, 5 असतील, 10 असतील, 15 असतील, 20 असतील, आपण सर्वांनी या 4 दिवसामध्ये त्यांना फोन करून माझ्या वतीने विनंती करा. मला खात्री आहे ते देखील आपल्याला त्या ठिकाणी पलीकडनं सांगतील का आमच्याकडे देखील काही ना काहीतरी कामं झालेली आणि म्हणून निश्चितपणाने ते देखील मला मतदान करण्यासाठी उत्सुक आहे. पण तरी देखील आपण सर्वांनी फोन करावा एवढी विनंती करावी. पण सर्व माता भगिनी, सर्व बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले. या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांशी संवाद साधता आला म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. पण 20 तारखेला आपला भाग हद्दवाढ भागामध्ये येतो. परिसर फार मोठा आहे, आपला परिसर मोठा आहे, इथे कामही भरपूर करण्याची गरज आहे. कारण की आता नुकतंच आपण शहरामध्ये आलेलो आहे. शहरामध्ये बहुतांशी कामं आता झालेले, जे काही राहिलेले असतील आचारसंहिता संपल्यानंतर ते होणारच आहे. पुढचे 5 वर्ष काम करत असताना आपल्याला अजूनही निधी मिळणार आहे. जे काही कामं शहरामध्ये मंजूर आहे ते पुढचे 1 वर्ष त्याचं काम चालू राहणार आहे. तिथं कामं संपून जातील, तर राहिलेले फक्त तुमचेच काम आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जास्तीचा निधी अजून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी मदत करावी एवढी विनंती या ठिकाणी करतो. 20 तारखेला 1 नंबर बटन आणि चिन्ह घड्याळ याचं बटन दाबावं. तुमच्या हद्दवाढ भागाचा रेकॉर्ड करा. आपला मताधिक्य सर्वात जास्त आहे. तुमच्या हद्दवाढ भागातले जे काही बूथ असतील याचं रेकॉर्ड करा. रेकॉर्ड म्हणजे जास्तीचं मतदान कसं देता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा एवढी विनंती या निमित्ताने करतो. पण सर्वजणांना त्याबद्दल आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.